गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्या म्हणजे तुमच्यासाठी अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि व्हिडिओ असणार आहे की तुम्ही कश कशा प्रकारे एक Active आशा सेविका बनायचं आहे किंवा एक स्मार्ट आशा सेविका कशा प्रकारे तुम्ही बनायचं आहे किंवा स्मार्ट बनून कशा प्रकारे तुमची सर्व कामे करायची आहेत याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. खूप खास अशा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही तुमचं आशा स्वयंसेविकेचं काम अगदी व्यवस्थितरित्या म्हणजे न चुकता आणि एकदम परफेक्टली आणि स्मार्टली करू शकता. चला तर मग काय करूया आपण, वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया की आपण एक स्मार्ट आशा स्वयंसेविका म्हणून दररोजचं आपलं काम कशा प्रकारे करायचं. बघा आशाताई, ज्यावेळेस आपण आपल्या घरातून डेली व्हिजिटसाठी बाहेर पडतो तर डेलीच्या व्हिजिट वगैरे दहा दहा किंवा त्यापेक्षा जास्त डेली घरांना व्हिजिट आपण देतो. तर हे करता करताच आपण काय करायचं आहे तर आपल्यासोबत जी काही आपली आपली जी काही बॅग आहे तर त्या बॅगेमध्ये म्हणजे आशा स्वयंसेविकेची जी बॅग आहे त्या बॅगेमध्ये आपण एच बी एन सीसाठी उपयुक्त असणारं साहित्य म्हणजे ते किट पण घ्यायचं आहे. त्याचबरोबर एच बी वाय सीचं किट पण सोबत ठेवाय ठेवायचं आहे. आपलं जे काही डेली डायरी आहे आशाची ती देखील तुम्ही सोबत घ्यायची आहे. आणि एवढं सगळं सोबत घेऊन आणखीन तुमचे जे काही फर्स्ट एड किट आहे म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारचे आशा स्वयंसेविकांनी किटमध्ये औषध औषध गोळ्या वगैरे ठेवायच्या आहेत ते सर्व किट आणि गर्भनिरोधक सा त्या किटमध्येच आपण गर्भनिरोधक जी काही गोळ्या वगैरे आहेत किंवा साधने आहेत इतर ती देखील घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य घेऊनच आपण घरातून बाहेर पडायचं आहे. आणि पेन, नोटपॅड वगैरे देखील सोबत ठेवायचा आहे, खडू देखील सोबत ठेवायचा आहे. बाय चान्स जर तुम्हाला एखादा सर्वे करायला सांगितलेला असेल व घरावरती तुम्हाला त्याचं नोट डाऊन करायचं असेल तर त्यावेळेस खडू वगैरे विसरू नका. जर त्यासोबत तुम्ही स्लाईड घ्यायच्या आहेत, तुमच्या दररोजच्या ज्या स्लाईड आहेत म्हणजे काचा आहेत त्या स्लाईड घेण्यासाठी सोबत ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर स्पुटमसाठी स्पुटम कंटेनर देखील सोबत घेऊन चालायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य घेऊनच आपण घरातून बाहेर पडायचं आहे. व घरातून बाहेर पडल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण आपल्या घरांना व्हिजिट द्यायला चालू करतो तर या व्हिजिटमध्ये आपण फक्त एका टॉपिकवरती व्हिजिट द्यायची नाही किंवा समजा आता मला ए सी एफ आणि एल सी डी सीचा सर्वे सांगितला आहे तर फक्त ए सी एफ आणि एल सी डी सीचंच काम आपण करायचं नाही, त्याचबरोबर आपली जी काही इतर कामे आहेत ती देखील आपण करून घ्यायची आहेत. तर समजा आपण एल सी डी सी आणि ए सी एफचा सर्वे करत आहोत तर तो करताना आपण त्या सर्व घरातील व्यक्तींची तपासणी वगैरे तर करणारच आहोत, त्यांच्या अंगावरती चट्टा वगैरे आहे का. त्याचबरोबर जर ए सी एफचं करायचं झालं तर हे सर्दी खोकला वगैरे आहे का, किंवा त्यांना शुगर वगैरे बी पी वगैरे आहे का, हे सर्व आपण विचारून ते नोट डाऊन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर कुणाचा आधार नंबर घ्यायचा राहिला असेल, मोबाईल नंबर घ्यायचा राहिला असेल तो देखील आपण लगेच आपल्या वहीला नोट डाऊन करून घ्यायचा आहे. व करंट जे काही मोबाईल नंबर आहेत ते त्यांचे चालू मोबाईल नंबर आपण घेणं अतिशय आवश्यक आहे. समजा बाय चान्स आपल्याला एखादी महत्त्वाची गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असली व आपलं कार्यक्षेत्र म्हणजे त्यांचं घर आ, आ, खूप लांब असेल तर अशा वेळी आपल्याला या मोबाईलवरती देखील आपण फोन करून त्यांना या गोष्टी विचारून ते ती माहिती मिळवू शकतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या भागातील लाभार्थ्यांचे जवळजवळ सर्वांचेच किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचा की जी आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्यास सक्षम वगैरे आहे किंवा जागरूक आहे अशा व्यक्तीचा चालू म्हणजे चालू मोबाईल नंबर घेणं अतिशय आशा स्वयंसेविका या नात्यानं अतिशय महत्त्वाचं आहे व हे तुमच्या खूप कामाचं आहे. मोबाईल नंबर तुम्ही सर्वांचे घ्या. त्यानंतर समजा आधार कार्डचे नंबर घ्यायचे राहिले असतील ते देखील घ्या, कारण तुम्हाला कधी हे आधार कार्ड उपयोगी आधार कार्डचे नंबर उपयोगी पडतील काम करताना सांगता येत नाही. त्याचप्रमाणे लगेच विचारून घ्या. समजा एखादी माहेरवाशीण आली असेल तर ती प्रेग्नेंट वगैरे आहे का, किंवा नवीन व लग्न झाल्याच्या नंतर देखील जर तुम्हाला पात्र जोडप्यातील एखादी लाभार्थी भेटले असेल तर तिला तिच्या पाळीची तारीख विचारून घ्या किंवा पाळी चुकली आहे का नाही हे देखील अगदी व्यवस्थितरित्या तिला आत्मविश्वासात म्हणजे आपल्या विश्वासात घेऊन तिला या गोष्टी विचारा किंवा त्यांना पात्र जोडपे भेटले तर त्यांना लगेच समुपदेशन करा की कुठल्या कुठल्या प्रकारचे साधने वगैरे वापरायचे आहे, दोन बालकांमध्ये कशा प्रकारचं अंतर वगैरे तुम्ही ठेवू शकता, किती अंतर आवश्यक आहे, हे पण काम करा तुम्ही. म्हणजे पात्र जोडप्याला समुपदेशन करण्याचं झालं. त्यानंतर समजा जर एखादी माहेरवाशीण असली व आपल्या ज्या काही एच बी एन सी भेटी आहेत, ज्या काही आपण एक तीन सात अशा काही ज्या काही आपण एच बी एन सीच्या व्हिजिट देत आहोत बेचाळीस दिवसापर्यंतच्या बाळाला, समजा एखादं बाळ तुम्हाला हेच हाच तुमचा डेलीचा सर्वे करताना जर भेटलं तुमच्या त्या ह्याच्यामध्ये तर त्याला ती भेट देखील लगेच चलता चलता म्हणजे चलता चलता नाही पण व्यवस्थितरित्या ती भेट देखील त्या बाळाला देऊन घ्या. त्या त्यानंतर गरोदर मातेला देखील म्हणजे ए एन सी भेटली तर ए एन सीची देखील भेट तुम्ही लगेच ए एन सीला भेट देऊन घ्या, तिला देखील समुपदेशन करा, एच बी एन सीच्या बाळाला समुपदेशन करा, ए एन सीला लसीकरणा लसीकरणाच्या तारखा वगैरे सांगा, नोंदणी करून घ्यायला सांगा. आणि पुढे जाऊन जर समजा एच बी वाय सीचं बाळ तुम्हाला डेली व्हिजिटमध्ये एच बी वाय सीचं बाळ आढळलं आणि त्याची व्हिजिट जर आलेली असेल तर ती देखील लगेच देऊन देऊन घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही दैनंदिन म्हणजे डेली जो रुटीन आहे सर्वेचा किंवा डेली ज्या काही तुम्ही व्हिजिट देत आहात त्यामध्येच तुम्ही या देखील व्हिजिट देऊ शकता. साधारणतः दिवसातील दोन तीन एक ते दोन किंवा तीन तास जरी तुम्ही व्यवस्थित व्यवस्थितरित्या या भेटी दिल्या आणि व्यवस्थित म्हणजे अगदी शांतपणे व्यवस्थित हे काम जर केलं तर तुमचं रोजचं काम आणि तुम हे अतिशय व्यवस्थितरित्या होऊ शकतं. आणि अजून म्हणायचं झालं तर असं जर तुम्ही स्मार्टली काम करत गेलात व प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे जी आपल्यासमोर येणार आहे, पात्र जोडपे असू त्यांना समुपदेशन करा, H B N C H B Y सीच्या बाळांना बाळांच्या भेटी व्यवस्थित द्या, त्यांना समुपदेशन करा की कशा प्रकारे वगैरे बाळाला कुठला आहार वगैरे द्यायचा. त्यानंतर ए एन सी माता भेटली तर तिला देखील समुपदेशन करा. लसीकरणाचं बाळ म्हणजे समजा लसीकरण पात्र बाळ एखादं भेटलं तरी देखील त्यांना पुढच्या लसीकरणाच्या ता तारखा वगैरे सांगा किंवा त्यांचं डोसचं कार्ड चेक करा, कुठला एखादा डोस राहिला आहे का ते देखील त्यांना घ्यायला सांगा किंवा कधी यायचं कुठे यायचं हे सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही कामात कामं व्यवस्थितरित्या करू शकता व दिवसातील दोन तीन तास जरी तुम्ही हे व्यवस्थित काम केलं तरी तुमचं आशाचं दिवसभराचं काम व्यवस्थितरित्या होऊ शकतं. अशाच प्रकारच्या स्मार्ट टिप्स या चॅनलवरती तुम्हाला भेटतील. त्याचप्रमाणे आशा स्वयंसेविकाचं काम करताना जे काही V H N D, V H N S C, तीन माता बैठकी असतील, किशोरी बैठक असतील, या सर्वांच्या प्रोसिडिंग तुम्हाला या चॅनलवरती मिळतील. त्यामुळे आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे काम करत असताना किंवा आशा स्वयंसेविकेचं काम करत असताना नेहमी तोंडा म्हणजे आपल्या तोंडामध्ये साखर आणि डोक्यावरती बर्फाचा गोळा ठेवूनच हे काम करायचं आहे, कारण कधी कुठला प्रसंग आपल्यासमोर येईल किंवा समोरचा लाभार्थी आपल्यासोबत कशा प्रकारे वागेल हे सांगता येत नाही. म्हणून नेहमी हसतमुखाने तोंडात साखर ठेवूनच सर्वांशी बोला, त्यांना विश्वासात घेऊन व्यवस्थितरित्या समुपदेशन करा. आणि जर कुणी काही बोललं तर ते बर्फाचा गोळा वगैरे डोक्यावरती ठेवून ते त्यांचं सोडून द्या, कारण आपल्याला आशा स्वयंसेविका म्हणून बरेच बरे वाईट असे अनुभव येत असतात. तुम्ही या, या म्हणजे या व्हिडिओच्या खाली तुम्हाला आलेले अनुभव देखील कमेंटमध्ये टाकू शकता, म्हणजे समजेल की आपल्याला आशा स्वयंसेविका हे काम करत असताना कशा कशा प्रकारचे वाईट अनुभव किंवा चांगले अनुभव देखील अनुभवायला मिळाले असतील तर ते देखील कमेंटमध्ये पाठवा. धन्यवाद.